महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा पोलीस भरती प्रक्रियापूर्वी पोलीस अधीक्षकांनी पोलीस मुख्यालयात मैदानाची केली पाहणी धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने एकोणावीस जून पासून सत्तावन्न रिक्त जागांसाठी पोलीस भरती प्रक्रिया राबविली जाणार आहे याच पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पोलीस मुख्यालयात ज्या मैदानावर ही सर्व भरती प्रक्रिया होणार आहे त्या ठिकाणी मैदानाची पाहणी केली आहे त्याचबरोबर ही भरती प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी ज्या उपाययोजनांची आवश्यकता आहे त्या सर्व बाबींची चाचणी देखील पोलिस अधीक्षक धुळे यांनी केली असून ही भरती प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे देखील जागोजागी लावण्यात येणार असून या भरती प्रक्रियेतील सर्व हालचाली व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये देखील टिपण्यात येणार आहेत त्याचबरोबर पावसाळा असल्यामुळे भरती प्रक्रियेदरम्यान पाऊस आल्यास त्या दिवसाची मैदानी चाचणी इतर दिवशी घेण्यात येईल अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे जवळपास सत्तावन्न रिक्त जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबविली जाणार असून या भरती प्रक्रियेसाठी दोन हजार चारशे पंच्याहत्तर इतक्या उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत यातील सर्व उमेदवारांना एस एम एसद्वारे सूचित करण्यात आले असून जे उमेदवार उंची छाती व कागदपत्रांमध्ये पात्र ठरतील त्यांचीच मैदानी चाचणी घेतली जाणार असून मैदानी चाचणीमध्ये देखील ज्या उमेदवारांना पन्नास टक्के गुण प्राप्त होतील त्यांनाच लेखी परीक्षेसाठी पात्र ठरविले जाईल असे देखील पोलीस अधीक्षक धिवरे यांनी स्पष्ट केले आहे सेवन जागांसाठी एकोणीस तारखेपासून भरती प्रक्रिया सुरू होत आहे सदर भरती प्रक्रिया माननीय पोलीस महासंचालक कार्यालयातील सर्व गाईडलाईन्सच्या अनुसरून अतिशय पारदर्शक आणि निःपक्षपाती आपण कंडक्ट करत आहोत यासाठी एकूण आपल्याकडे टू थाउजंड फोर हंड्रेड अँड सेवन्टी फाईव्ह चोवीसशे पंच्याहत्तर फॉर्म्स आपल्याकडे आलेले आहेत त्याच्यामुळे एकोणीस ते तेवीस असे आपण फक्त आउटडोर एक्झाम आपण कंडक्ट करत आहोत त्या आउटडोर एक्झाममध्ये आपण तिन्ही इव्हेंटसाठी सी सी टी व्ही लावलेले आहेत त्याच्याप्रमाणे व्हिडिओग्राफी देखील आपण करणार आहोत त्या अनुषंगाने सगळ्यात पहिले त्यांचा हाईट चेस्ट मेजर केले जाईल नंतर डॉक्युमेंट्स चेक केले जातील आणि या दोन्ही प्रक्रियेमध्ये जे पास होतील जे क्वालिफाय होतील त्यांच्यासाठी आपण तिन्ही आउटडोर एक्झाममध्ये शॉर्टपुट हंड्रेड मीटर्स आणि महिलांना आठशे मीटर्स आणि पुरुषांना पुढे सोळाशे मीटर हे सर्व आपण ह्या ग्राउंडवरच करणार आहोत मुद्दाम एक दोन गोष्टी मी क्लिअर करू इच्छितो की समजा निसर्गाचं आपल्याला साथ दिली नाही आणि मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर त्या दिवशीचे जे काही कॅन्डिडेट राहिले असतील त्यांना परत एकदा आपण मेसेज पास करू आणि पुन्हा वेगळ्या वेगळ्या दिवशी आपण त्यांची पुन्हा फिजिकल आपण चाचणी घेणार आहोत कोणालाही आपण त्याच्यामध्ये वंचित ठेवणार नाही प्रत्येकाची फिजिकल ही शंभर टक्के विदाऊट पावसात आपण घेणार आहोत हे शंभर टक्के करू या फिजिकलमध्ये ही पन्नास मार्काची फिजिकल आहेत या फिजिकलमध्ये किमान पन्नास टक्के मार्क मिळवणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतर जे लोक क्वालिफाय होतील त्यांना आपण एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी रिटर्न एक्झाम होईल ती शंभर मार्कांची असेल आणि ती मराठी भाषेमध्ये असेल आणि ती तिचं जी एक वेळ आणि दिनांक आहे ती तुम्हाला डी जी ऑफिसकडनं पुढच्या वेळेला सांगण्यात येईल सर अशी आपल्याकडे कमी जागा असल्यामुळे आपण प्रत्येक दिवशी फक्त पाचशे कॅन्डिडेट बोलवलेले आहेत सकाळी पाच वाजता त्यांनी ग्राउंडवर यायचं आहे त्या अनुषंगानेच प्रत्येक कॅन्डिडेटला एस एम एस गेलेले आहे त्याच्यामुळे माझ्या आपल्या माध्यमातून सगळ्यांना एक आवाहन करतो की आपले एस एम एस बघून घ्या आपले भरती जर मिस झाली तर आपल्याला पुन्हा त्याच्यामध्ये चान्स मिळेलच अशी गॅरंटी नाही आहे त्याच्यामुळे आपल्याला जो दिनांक दिलेला आहे जी वेळ दिलेली आहे त्या दिनांकालाच आपण येणं आवश्यक आहे पुन्हा एकदा सांगतो की भरती अतिशय पारदर्शक आणि निःपक्षपाती आहे कोणालाही कुठलाही वशिला लावला वगैरे या भानगडीत पडू नये तो सरळ सरळपणे डिस्क्वॉलिफाय केला जाईल मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की आमच्या देखील कित्येक अधिकारी अंमलदनाचे फोन देखील मी सर्वेलन्सवर लावलेले आहेत त्याचप्रमाणे जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांचे देखील फोन नंबर्स आमच्याकडे प्राप्त आहेत त्यामुळे कोणत्याही चुकीच्या मार्गाला जाऊ नये भरती ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलेले आहेत ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतलेले आहेत त्यांनाच जास्त चान्स आहेत कुठल्याही प्रलोभनाच्या मार्गाने लागून चुकीच्या काहीतरी गोष्टी करून रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा